कृष्णूर एमआयडीसी येथे शासकीय स्वस्त धान्याचा साठा करून तांदूळाची संशय न येणारी प्रक्रिया करून चढ्या भावाने विक्री करण्यासाठी काळ्या बाजारात घेऊन जाणारा ट्रक बिलोली कुंडलवाडी रोडवर पोलीस प्रशासनाने पकडला असून हा ट्रक ताब्यात घेऊन पोलीस ठाण्याच्या आवारात उभा करण्यात आला आहे. ट्रकमधील तांदूळाचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले असून तपासणी अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई केली जाणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. गोरगरीब जनतेला दिल्या जाणाऱ्या राशनच्या तांदूळाचा काळाबाजार करणारी यंत्रणा नांदेड जिल्ह्यात सक्रिय झाली आहे. नायगाव, धर्माबाद, उमरी यासह काही अन्य गावात राशनचा काळाबाजार करणारे राशन माफिया आहेत. हे शासकीय गोदाम, स्वस्त धान्य दुकान तसेच ग्रामीण भागातून खरेदी केलेला तांदूळ एकत्र करून राईस मिलच्या नावाखाली बनावट बिल तयार करून परराज्यात ट्रकच्या साह्याने हा तांदूळ विक्री करण्याचा गोरखधंदा चालवला आहे. कृष्णूर येथील मेगा ॲग्रो कंपनीवर झालेल्या मोठ्या कारवाईनंतर काही काळ या भागात राशनच्या काळ्या बाजाराला ब्रेक लागला होता. आता पुन्हा राशन माफियांची यंत्रणा सक्रिय झाली आहे. दररोज असंख्य ट्रकच्या माध्यमातून मध्यरात्री धर्माबाद मार्गे तेलंगणा राज्यात शासनाचा गहू तांदूळाची तस्करी होत आहे. अशाच काळ्या बाजारात तांदूळ घेऊन जाणारा एक ट्रक बिलोली पोलीस प्रशासनाने रात्रीच्या गस्तीवर असताना संशयास्पद वाटल्यामुळे आणि ट्रकची चौकशी केल्यानंतर हा ट्रक ताब्यात घेतला आहे. ट्रकमधील तांदूळ उत्तरणीय तपासणीसाठी संबंधित विभागाकडे पाठवण्यात आला असून तांदूळाचे नमुने तपासून अहवाल आल्यानंतर या प्रकरणाची पुढील कार्यवाही होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. या कारवाईमुळे या मार्गे राशनचा काळाबाजार करणाऱ्या राशन माफियांना धक्का बसला आहे. Madhav Edke, M C N News, Biloli, Nanded.